पण त्यातला मूळ जो नितीनजींच्या कल्पनेतला पालखी मार्ग होता त्यातलं तेरा किलोमीटरचं जे राहिलं त्या दिवेघाट ते हडपसर मार्गामध्ये आठशे एकोणीस कोटी रुपये देऊन हा तेरा पॉईंट ट्वेंटी फाय पंचवीस किलोमीटरचा दोन पदरी मार्गाचं चौपदरीकरण करण्याचा जो प्रकल्प आहे त्याचं भूमिपूजन आणि मुळा मुठा नदीवरील प्रमुख पुलांचं बांधकाम आणि सिंहगड रस्त्यापासून वारज्यापर्यंत एक पॉईंट सहा किलोमीटर लांबीचे दोन्ही बाजूंच्या सेवा रस्ते बांधकाम या सगळ्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर स्वतः नितीनजी उपस्थित आहेत, देवेंद्रजी उपस्थित आहेत, केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा उपस्थित आहेत, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष धीरजजी आहेत, सुप्रियाताई, मेधाताई, सर्व आमदार, नगरसेवक, नेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूर, आळंदी, देहू. खूप आनंदाची गोष्ट म्हणजे तिन्ही संस्थांचे सर्व प्रमुख विश्वस्त, पंढरपूरचे तर अध्यक्षही या ठिकाणी उपस्थित आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत असे सर्व वारकरी बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक, कार्यकर्ता, नेता बंधू भगिनी. मला आठवतं की सोळा ऑगस्ट दोन हजार चौदा माननीय देवेंद्रजी राज्याचे अध्यक्ष होते, नुकतंच मोदीजींचं सरकार आलं होतं आणि नितीनजींचा प्रवास होता. मला देवेंद्रजींनी असं सांगितलं की त्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी तू एक दिवस आधी जा. आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही जेव्हा सगळ्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, आमदारांची बैठक केली, त्या बैठकीमध्ये सगळ्यांनी हा आग्रह धरला की आता सरकार आपलं आलं आहे केंद्रामध्ये, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातले सगळे प्रलंबित विषय आणि प्रामुख्याने आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर असा पालखी मार्ग नीट झाला पाहिजे. खूप ॲक्सिडेंट होत आहेत, वारकरी तर काही झालं तरी पायीच जाणार, ही वारीची परंपरा संपणार नाही. आश्चर्य म्हणजे आल्यानंतर आम्ही जेव्हा नितीनजींना सांगितलं की अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तर वाटलं की काहीतरी एक राजकीय नेता घोषणा करतो तशी घोषणा करतील, परंतु त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी तिथे घोषित केल्या, कारण तोपर्यंत ते केंद्रात मंत्री झाले होते. आणि आता सगळ्या म्हणजे इतक्या मोठ्या रस्त्यावर भूमी संपादनाचे काय विषय असतात, तुम्ही मागच्या सरकारमध्ये मंत्री होतो, महसूलचा पाहिलं, ते सगळ्या अडचणी संपवून आता नव्वद टक्के काम पूर्ण झालं. मगाशी म्हटल्याप्रमाणे शेपूट जे राहिलं तेरा किलोमीटरचं तेही त्यांनी सँक्शन केलं, आज भूमिपूजन केलं आणि हा सगळा रस्ता पूर्ण झाला. आणि त्यामुळे सगळ्या नागरिकांच्या वतीने, वारकऱ्यांच्या वतीने आज त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत आणि इतक्या मोठ्या संख्येने पंढरपूर सहित सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. प्रामुख्याने दिवेघाट ते हडपसर सेक्शनमध्ये वनविभागाच्या परवानगी मिळण्यामध्ये खूप अडचणी आल्या. त्या त्यावेळेला पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून हे सुप्रियाताईंनी मांडलंच आहे की सगळे अधिकारी नितीनजींचे, शेवटी नेता चांगला असला तो अधिकाऱ्यांना रागवणाराही असला आणि कौतुकही करणारा, असं कॉम्बिनेशन असलं कसे माणसं पळतात त्याचं संजय कदम उदाहरण आहे, नितीनजींचे सहाय्यक मनोज वाडेकर उदाहरण आहेत. या सगळ्यांनी या सगळ्या परवानग्या मिळण्यामध्ये खूप परिश्रम घेतल्यामुळे आता सगळी हर्डल संपली आणि हा विषय पूर्ण होईल. दुसरा जो आज भूमिपूजनाचा विषय आहे, पुणे शहरातली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी जवळजवळ बावन्न कोटी अडुसष्ट लाखाचा मुळा मुठी नदीवरील बावधन आणि वाकड या दोन पुलांचं जे भूमिपूजन होत आहे त्यातून इथल्या ट्रॅफिकच्या समस्या संपायला सुद्धा खूप मदत होणार आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे नेहमीच आम्ही अविकसित देशातले, अविकसित महाराष्ट्रातले विकसित महाराष्ट्र आणि विकसित देश होण्याच्या दिशेने वाटचाल करत असताना आपलं सगळ्यांचं माननीय मोदीजींनी स्वप्न मांडलं आहे की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित देशांच्या रांगेमध्ये आपण येऊ. पण तोपर्यंत सगळा बॅकलॉग आहे विकासाचा आणि त्या विकासाच्या बॅकलॉगमध्ये आम्हाला सारखं काहीतरी तुमच्याकडे मागायचं आहे आणि ते तुम्ही पूर्ण करत निघालात. मगाशी ते मुरलीधर अण्णांना म्हणत होते की माझ्याकडे पैसे जास्त आहेत आणि तुमच्याकडे कामं कमी आहेत, अशी स्थिती जवळजवळ येत चालली आहे. तर ती कामं थोडी अजून आहेत, ती एकाच मिनिटामध्ये मांडतो. प्रामुख्याने सकाळी तुमच्याकडे ज्याचा उल्लेख सुप्रियाताईने केला की मोठ्या प्रमाणावर हिंजवडी भागामध्ये, बाणेर बालेवाडी भागामध्ये, पाषाण भागामध्ये ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहेत, तर ते मला वाटते मी मुद्दे मांडत नाही कारण त्याचं एक निवेदन दिलेलं आहे. परंतु ते सगळे जर, आणि आज सकाळी सुद्धा ट्रॅफिकचं एक खूप अभ्यासपूर्ण प्रेझेंटेशन हॉटेलवर नितीनजींच्या समोर झालं आहे आणि ते नितीनजींना मान्य झालं आहे. नितीनजी त्या दृष्टीने करतील. मी ते सगळं मांडण्यामध्ये वेळ घेणार नाही कारण मांडण्यामध्ये तुम्ही ऐकाल, परंतु ऑन पेपर निवेदन दिल्यामुळे त्यांचं त्यांचं एक वैशिष्ट्य आहे त्यांच्या ऑफिसचं, देवेंजी आणि त्यांच्या दोघांचे ऑफिसचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक गोष्ट त्यांना वेळ नसेल तर ऑफिसमधला माणूस वाचतो, ब्रीफ नोट त्यांना ब्रीफ होते, त्याच्यावर लगेच मार्किंग होतं की याचं ॲक्शन घ्या आणि आपल्या धानीमणी नसताना एकदम तो प्रश्न सुटलेला असतो. आणि त्यामुळे अजून काय हवं याच्या मांडणीमध्ये फक्त वारकऱ्यांना आता जे तुमचंही स्वप्न आहे की रस्ता पूर्ण झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी वारी थांबते असे जे बावीस तेवीस थांबे आहेत त्या ठिकाणी रात्रीची निवासाची व्यवस्था ह्या विषयामध्ये अजूनही थोडी अव्यवस्थाच आहे. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना स्वच्छ वारी या नावाने त्यांनी जे प्रयत्न केले त्यातून वारी पूर्ण स्वच्छ झाली. अक्षरशः एखाद्या गावामध्ये वारी राहिली तर चार दिवस लोक गावात राहायचे नाहीत, परंतु मोठ्या प्रमाणात टेंडर काढून तीन तीन टेंडर निघतात. एका ठिकाणी टॉयलेट्स आहेत ते क्लीन होऊन तिसऱ्या टप्प्याला जाईपर्यंत दुसरी टीम दुसऱ्या मुक्कामाला असते, तिसरी टीम तिसऱ्या मुक्कामाला असते.
सुरुवातीच्या काळात वारकरी त्या टॉयलेट्समध्ये जायला तयार नव्हते. मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक लावून, कार्यकर्ते लावून, शासकीय यंत्रणा लावून लोकांना पहाटे उठून आवाहन करत होते, टॉयलेट वापरा, टॉयलेट वापरा. आणि आता ती स्वच्छ वारी झाली, रस्ते तुम्ही केले, परंतु त्या थांब्याच्या ठिकाणी तुमची कल्पना अशी आहे की मोठी मोठे हॉल बांधावे, सभागृह बांधावे, जे वर्षभर त्या भागातल्या लोकांना लग्न कार्याला उपयोगी पडतील, त्यामुळे त्यातून ते मेंटेनन्स करतील. आणि परमनंट शे दोनशे शे दोनशे टॉयलेट्स बांधली. टेम्पररी तर ह्या स्वच्छ वारीमधून येतात, पण परमनंट काही टॉयलेट्स बांधली तर त्याचं मेंटेनन्स ग्रामपंचायत करेल, कारण त्यांना याचा रेव्हेन्यू मिळेल सगळ्या मंगल कार्याच्या होते. तर मग मला असं वाटतं की जवळजवळ सगळे टप्पे पूर्ण झाले आणि वारीला जाणारी संख्या कोविडनंतर कमी होईल असं वाटलं, पण ती दिवसेंदिवस वाढते. आणि सगळ्यात आनंदाची बाब अशी की तरुणांची संख्या वाढते, त्यांना पंढरीच्या दर्शनाची आस आहे. त्यामुळे व्यवस्था नसतानाही ते चालतच होते, पण व्यवस्था असतील तर या वेळेला वारकऱ्यांमधला एकही वारकरी असा असू शकत नाही की त्याने असमाधान व्यक्त केलं. आता हे जे मनापासून आलेला आनंद आहे तो व्यक्त व्हावा, तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, पक्षाला, सरकारला आशीर्वाद मिळावा म्हणून हे राहिलेले टप्पे सुद्धा आपण पूर्ण करावेत. आणि प्रामुख्याने पुणे आज जे वाढतंय ते प्रामुख्याने बाणेर, बालेवाडी, सूस, पाषाण, हिंजवडी ह्या भागात वाढत आहे. तर त्या वाढीला लक्षात घेऊन खूप बारीक बारीक प्रस्ताव आलेले जे सकाळी तुमच्यासमोर मांडलेले आहेत, आता गणेश कळमकरांनी निवेदन मांडलेलं आहे, ते आपण करावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपजी वळसे पाटील.
रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या वतीने आयोजित केलेल्या या पुणे जिल्ह्यातल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग स चौ चारचं विस्तारीकरण चार ते सहा आणि मुळामुठा नदीवरील प्रमुख पुलांचं काम सिंहगड रस्त्यापासून वारजेपर्यंत लांबी या सर्व कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यासाठी आज आवर्जून आपल्या इथं आलेले देशाचे रस्ते आणि वाहतूक मंत्री नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब, महाराष्ट्राचे माननीय उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातले आमचे सहकारी माननीय चंद्रकांत दादा, मेधाताई कुलकर्णी, सुप्रियाताई सुळे, उमाताई खापरे, माधुरीताई मिसाळ, भीमराव तापकीर, अन्य सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी, अधिकारी आणि सर्व वारकरी बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गडकरी साहेबांनी जे कबूल केलं ते आज या ठिकाणी संपन्न होतं आणि हा सगळ्यांचाच अनुभव आहे की गडकरी साहेबांच्याकडे गेल्याच्या नंतर एखादं काम नियमात बसत असेल, एखादं काम अत्यंत आवश्यक असेल तर ते काम कुठल्याही परिस्थितीत झालं पाहिजे, ही भूमिका त्यांची सतत राहिलेली आहे. मी हे स्वतः पाहिलेलं आहे. आम्ही विधानसभेत सुद्धा तीस पस्तीस वर्ष आमदार म्हणून, ते विरोधी पक्षनेते म्हणून काम करत असताना त्यांनी अनेक प्रश्न, या महाराष्ट्राचे प्रश्न इथं मांडायचा प्रयत्न केला आणि आता देशामध्ये गेल्याच्या नंतर सहजपणानं लक्षात राहील आणि सहजपणानं गती घेईल अशी कामाची पद्धत त्यांनी स्वीकारलेली असल्यामुळे आज अनेक लोक, नुसते महाराष्ट्रातलेच लोक नाही तर देशामधले लोक आज नितीनजींच्या बाबतीत एवढे खुश आहेत सगळे. मी सुद्धा आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. नितीनजी, आपलं अभिनंदन करत असताना आता पुणे शहर हे एक मोठं हब झालं, परंतु हब झाल्याच्या नंतर आता शहरामधली गर्दी खूप वाढली, परंतु औरंगाबादवरून किंवा अहमदनगरहून येणारा रस्ता, नाशिकचा रस्ता आणि इथून पुण्यातून बाहेर पडेपर्यंतचा रस्ता आणि तळेगाव ते चाकण शिक्रापूर हा एक रस्ता, हे रस्ते व्हायचे राहिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून मी आपल्याला याच्या संदर्भामध्ये दिल्लीला येऊन एकदा समक्ष भेटेनच. आणि हे सगळे रस्ते आहेत हे या शहराची वाहतूक सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून या रस्त्यांचा फार उपयोग होणार आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट आपल्या आपल्या पद्धतीने काम करत आहे. आज आपण पाहिलं तर अटल सेतू झालेला आहे, सी लिंक झालेला आहे, मेट्रो झालेला आहे, सगळीकडे झालेला आहे. आणि या प्रत्येक गोष्टीमध्ये नितीनजींचा त्या ठिकाणी सहभाग राहिलेला आहे. मी नम्रपणानं आठवण करून देतो, मी ज्या वेळेला दोन हजार दोन हजार नऊ साली या राज्याचा अर्थ आणि नियोजन मंत्री होतो त्यावेळेला त्यावेळेच्या बजेटमध्ये ही घोषणा केली होती की देहू आळंदी पंढरपूरचा जो आराखडा आहे त्या आराखड्याला साडेतीनशे कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये प्रोव्हिजन केली होती. त्याच्यानंतर माझ्याकडे अर्थ विभाग राहिला नाही, नंतर मी विधानसभेचा अध्यक्ष झालो आणि मग पुढं पुढच्या पालकमंत्र्यांनी किंवा पुढच्या मंत्र्यांनी त्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली. तर या सगळ्या गोष्टीसाठी आपण आम्हाला मदत करा एवढीच विनंती करतो. आणि आज खरोखर आनंदाचा क्षण या शहरामध्ये आपण साजरा करतो, त्याच्याबद्दल नितीनजी मी आपल्याला आणि देवेंद्रजींना सुद्धा, देवेंद्रजी सुद्धा तत्काळ एखादी गोष्ट सांगितली की तत्काळ त्या गोष्टीचा लगेच फडशा पाडायचा अशा प्रकारची कामाची पद्धत त्यांची सुद्धा आहे. आणि त्यांनी देखील याच पद्धतीनं जी डेव्हलपमेंटची कामं आहेत ती डेव्हलपमेंटची कामं अशाच पद्धतीने पुढे न्यायचा प्रयत्न केला. मी दोघांचंही, चंद्रकांत दादांचं, सगळ्यांचं पुणे जिल्ह्यातला रहिवासी म्हणून आपलं तिघांचंही अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस सर.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज ज्यांच्यामुळे हा पालखी मार्ग या ठिकाणी तयार झाला आणि आता उरलेला भाग देखील होतोय, देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ज्यांनी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात अभूतपूर्व क्रांती केली ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नितीनजी गडकरी, आपले केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील, खासदार मेधाताई कुलकर्णी, खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार माधुरीताई मिसाळ, उमाताई खापरे, सिद्धार्थजी शिरोळे, भीमराव अण्णा तापकीर, योगेशजी टिळक, अमितजी गोरखे, अश्विनीताई जगताप, जगदीशजी मुळीक, धीरजजी घाटे, राजेशजी पांडे, श्रीनाथजी भीमाले, श्री अंशुमाळी श्रीवास्तव, विभागीय आयुक्त पुलकुंडवार, जिल्हाधिकारी दिवसे, या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले गहिनीनाथ महाराज औसेकर, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम महाराज मोरे, माणिक महाराज मोरे, सर्वच आपल्या तिन्ही संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सर्वांच्या वतीने माननीय गडकरी साहेबांचे मी मनापासून आभार मानतो की या ठिकाणी पालखी मार्गाचं जे काम हातामध्ये घेतलं होतं त्याच्या शेवटच्या टप्प्याची सुरुवात आज आपण या ठिकाणी करतो आहोत. प्रामुख्यानं सत्तर ऐंशी टक्के काम आता पूर्णत्वास जात आहे आणि आज जी अलाइनमेंट आपण या ठिकाणी करणार आहोत दिवेघाट ते हडपसर, यामुळे आपला संपूर्ण पालखी मार्ग हा निश्चितपणे पूर्ण होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये वारीचं महत्त्व सगळ्यात मोठं आहे आणि विशेषतः देहू, आळंदी आणि पंढरपूर ही आमची अशी तीर्थक्षेत्र आहेत की ज्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला असं वाटतं कधीतरी या वारीमध्ये मला जाता आलं पाहिजे, कधीतरी हे दर्शन मला देखील घेता आलं पाहिजे. आणि वर्षानुवर्ष शतकानुशतकं अडचणींचा सामना करत आमचा वारकरी कधीही मागे न पाहता विठ्ठलाच्या दर्शनाच्या ची आस घेऊन सातत्याने वारीमध्ये मार्गक्रमण करताना आपण बघितला. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की माननीय मोदीजी, माननीय गडकरीजी यांनी हा निर्णय केला की आमच्या या सर्व वारकऱ्यांना योग्य प्रकारच्या व्यवस्था मिळाल्या पाहिजेत, रस्ते रुंद झाले पाहिजेत, पालखी मार्ग वेगळा झाला पाहिजे, त्याच्यावर सर्व सोयी असल्या पाहिजेत आणि त्यातनं हे काम या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. यासोबत मगाशी ज्याचा उल्लेख झाला की वेगवेगळ्या ठिकाणी जी काही पालखीची तळं आहेत, ज्या ठिकाणी पालखी थांबते त्या ठिकाणच्या व्यवस्था झाल्या पाहिजे. माननीय गडकरी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणचं लँड ॲक्विजिशन करा, तिथे बाकीच्या व्यवस्था आम्ही करून देतो. मी या निमित्ताने सांगू इच्छितो की बहुतांश ठिकाणचं लँड ॲक्विजिशन आपण पूर्ण केलं आहे किंवा प्रोसेसमध्ये आहे, तेही आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. या सगळ्या जागा ताब्यामध्ये घेऊन आणि महाराष्ट्र सरकार आणि माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी आमच्या पालख्या थांबल्यानंतर सर्व प्रकारच्या व्यवस्था, जसं मगाशी चंद्रकांत दादांनी सांगितलं, निर्मलवारी आपण केली, पण अजूनही पालख्या ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणच्या व्यवस्था कमी आहेत, त्या सगळ्या व्यवस्था येत्या काळामध्ये आपण उभ्या करू, जेणेकरून आमची ही वारी आहे जी आता वैश्विक वारी झाली आहे, म्हणजे अनेक लोक जे या वारीत पोचू शकत नाही ते आपापल्या देशातनं वारीचं दर्शन घेतात, अशा प्रकारची वैश्विक वारी आहे. तिला योग्य प्रकारे ज्या काही सोयी आहेत त्या देण्याचा प्रयत्न देखील आपण सातत्याने करतो. खरं म्हणजे एक गोष्ट अजून या निमित्ताने सांगितली पाहिजे की या पुण्याचा चेहरा आणि चित्र बदलण्याचं काम हे सातत्याने माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपल्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे, पुण्याची मेट्रो असेल की ज्याचे एक एक टप्पा आपण पूर्ण करतो आणि नवीन नवीन टप्पा त्या ठिकाणी मंजूर करतो. सव्वीस तारखेला पुन्हा माननीय प्रधानमंत्री महोदय एका टप्प्याचं उद्घाटन करतील, दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन करतील. त्यामुळे या मेट्रोच्या माध्यमातून आणि आपण बघितलं ज्या दिवशी विसर्जन होतं साडेतीन लाख प्रवाशांनी मेट्रोमध्ये प्रवास केला एका दिवसात.
पंचावन्न लाख रुपये हे मेट्रोनी त्या ठिकाणी कमाई केलेली आपण बघितली. त्यामुळे मेट्रोची आवश्यकता पुण्याला किती होती हे आपण या माध्यमातून पाहतोय. याचं जाळं अजून विस्तारित करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. मगाशी सुप्रियाताईंनी अपेक्षा व्यक्त केली की या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे ट्रॅफिकच्या संदर्भात आपण लक्ष दिलं पाहिजे, ही अपेक्षा योग्य आहे. आणि म्हणूनच आपला जो पुण्याचा रिंग रोड आहे, जो खऱ्या अर्थानं पुण्याचं ट्रॅफिक डिकंजेस्ट करणार आहे, या संदर्भात चर्चा तर अनेक वर्ष चालली होती, पण मी मुख्यमंत्री असताना त्या संदर्भातली सगळी अलाइनमेंट पूर्ण केली, त्याचं सगळं नोटिफिकेशन आपण काढलं, त्याच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आणि आता पुन्हा सरकार आल्यानंतर त्याचं ॲक्विजिशन करून आता पुणे रिंग रोडचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि हा पुणे रिंग रोड असा आहे की जो खऱ्या अर्थानं पुण्याच्या ट्रॅफिकच्या समस्येला पूर्णपणे डिकंजेस्ट करण्याचं काम करणार आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काही असेल तर माननीय गडकरी साहेबांनी मग पुण्याकडनं साताऱ्याकडे जाणारा रोड असो, सोलापूरकडे जाणारा रोड असो, नगरकडे जाणारा रोड असो, नाशिककडे जाणारा रोड असो की मुंबईकडे जाणारा रोड असो, या प्रत्येक रोडच्या डिकंजेशन करता ज्या प्रकारचं प्लॅनिंग त्या ठिकाणी केलेलं आहे, डबल डेकर रोड्स तयार करून आणि त्याच्या माध्यमातनं आमच्या पुण्याचा सगळा जो पुण्यातनं बाहेर जाणारा ट्रॅफिक आहे, कारण पुण्यातनं कुठल्याही दिशेनं आपण गेलो तरी आपल्याला इंडस्ट्रीयल एरिया त्या ठिकाणी दिसतो आणि या सगळ्या इंडस्ट्रीयल एरिया शेवटी देशातलं फास्टेस्ट ग्रोईंग अर्बन ॲग्लोमरेशन जर कुठलं असेल तर ते आपलं पुणे आहे. आणि म्हणून या ठिकाणी या आमच्या औद्योगिक ॲग्लोमरेशनला ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे त्याचं सगळं प्लॅनिंग हे माननीय गडकरी साहेबांनी केलं, त्याला मान्यता दिली. आणि राज्य सरकारचं जे आम्ही मंडळ तयार केलेलं आहे, आमची इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, त्या कंपनीलाच हे काम माननीय गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याला ज्या काही राज्य सरकारच्या मान्यता हव्या आहेत त्या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणे मी सांगतो, ही कामं पूर्ण झाल्यानंतर सगळ्यात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं अर्बन ॲग्लोमरेशन, अर्बन शहर कुठलं राहील तर ते आपलं पुणे शहर राहील. इतकी व्यवस्था या ठिकाणी पुण्याच्या माध्यमातनं निश्चितपणे आपण केलेली आहे. खरं म्हणजे अनेक प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत की ज्यातनं आपल्याला ही सगळी कामं पूर्ण केल्यानंतर पुण्याचं सगळं चित्र हे आपण या निमित्ताने बदलणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे पूल आपण तयार करतो आहोत त्यातनं देखील मोठ्या प्रमाणात डिकंजेशन करण्याचं काम हे आपण पुण्यामध्ये सुरू केलेलं आहे. मागच्या काळामध्ये आपल्या वाहतुकीकरता मोठ्या प्रमाणात ई बसेसची व्यवस्था आपण पुण्यामध्ये केली आणि मग मला आठवतं जेव्हा ई बसेस आम्ही आणल्या त्यावेळेस महापालिकेला मी सांगितलं होतं पैसे आम्ही राज्य सरकारच्या वतीनं देतो. ई बसेसचे सगळे जे पुरवठादार आहेत त्यांना मी बोलवलं, त्यांना मी सांगितलं तिकिटाच्या दरात एक रुपयाची वाढ न करता आम्हाला एसी बसेस तुम्ही दिल्या पाहिजेत आणि त्या पाचशे बसेस आपण या ठिकाणी आणल्या. आज पुणे आणि पिंपरी चिंचवड पीएमपीएल जी आहे देशामध्ये सर्वात जास्त ई बसेसची फ्लीट असलेलं जर कुठलं महामंडळ असेल तर आमचं पीएमपीएल या ठिकाणी आहे. आणि अजून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी हजार बसचं नियोजन हे पीएमपीएलच्या माध्यमातून करून पुण्यातल्या ट्रॅफिकला एक प्रकारे मदत करण्याचं काम आपण करणार आहोत. या निमित्ताने हे देखील सांगितलं पाहिजे की माननीय वळसे पाटील साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, देहू असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल, या सगळ्या ठिकाणच्या विकासाचं काम आपण सुरू केलेलं आहे. मला अतिशय या गोष्टीचा आनंद वाटतो की अनेक शतकानंतर गहिनीनाथ महाराज जे पंढरपूरचं आपलं मुख्य मंदिर आहे त्या मंदिराचं काम आपण सुरू केलं आणि आज त्या मंदिरामध्ये जे काम चालू आहे त्यातनं अनेक प्राचीन मूर्त्या देखील आपल्याला सापडतायत आणि अतिशय सुंदर पंच्याहत्तर कोटीचं काम हे मंदिराच्या आतमध्ये आता आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे पुढच्या म्हणजे मागच्या कार्तिकेला सुरू केलं, या कार्तिकेला एक टप्पा पार पडला, मला असं वाटतं पुढच्या आषाढीला दुसरा टप्पा असेल आणि पुढच्या कार्तिकीपर्यंत हे काम आपण जर पूर्ण करू शकलो तर आपल्या मंदिराचंही बदललेलं रूप जे आहे, रेस्टोरेशन आहे, हे काही आपण वेगळं काही करत नाही आहे, पण जे मूळ रूप आहे त्याचं रेस्टोरेशन हे निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळेल. या निमित्ताने मी मुरली अण्णा मोहोळ यांचं एका गोष्टीकरता मनपूर्वक अभिनंदन करेन. एक अतिशय सुंदर <coughs> संकल्पना मुरली अण्णांनी आमच्यासमोर मांडली आणि मुरली अण्णांनी सांगितलं की आपण नवीन विमानतळ जे करतोय त्याला तर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आपल्याला द्यायचं आहे, पण जे आपलं पुण्याचं विमानतळ आहे जे नव्या पद्धतीनं आता पुणेकरांना आवडलेलं आहे, चांगलं झालेलं आहे, त्याचं नामकरण हे जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या नावाने व्हावं असा एक अतिशय चांगलं संकल्पना मांडली. आणि त्यांनी संकल्पना मांडल्याबरोबर चंद्रकांत दादा मी आम्ही सगळ्यांनी ती उचलून धरली. मी स्वतः तात्काळ त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून येत्या कॅबिनेटला आम्ही ते मांडणार आहोत आणि त्या संदर्भात केंद्र सरकारकडे देखील पाठवणार आहोत. त्यानंतर मुरली अण्णा तुम्ही आणि गडकरी साहेबांची जबाबदारी असणार आहे की त्या ठिकाणी केंद्राचीही मान्यता त्याला घेऊन आणि खऱ्या अर्थानं जर या विमानतळाला आपण जगद्गुरूंचं नाव देऊ शकलो आणि देणारच आहोत तर मला असं वाटतं की निश्चितपणे एक आपल्या सर्वांना मनापासून समाधान होईल. आज या निमित्ताने मी एवढंच सांगतो की माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुणे असेल किंवा महाराष्ट्रातला इतरही भाग असेल, ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चरचं ट्रान्सफॉर्मेशन हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे. शेवटी एक गोष्ट निश्चित आहे की नेत्यांमध्ये दूरदृष्टी असली पाहिजे, विजन असलं पाहिजे. आणि आपण भाग्यशाली आहोत की देशामध्ये मोदीजींसारखा एक विजनरी नेता आणि त्यांच्यासोबत काम करणारे आपल्या महाराष्ट्राचे विजनरी सुपुत्र असलेले माननीय गडकरी साहेब हे देशात आणि महाराष्ट्रात जे ट्रान्सफॉर्मेशन आणतायत त्याबद्दल त्यांचं मी मनापासनं आभार मानतो. आणि मी त्यांची परवानगी घेतली आहे, कारण आम्हाला दोघांनाही नागपूरच्या कार्यक्रमाला जायचं आहे. नागपूरचं एअरपोर्ट बंद होणार आहे, त्याच्या आधी आम्हाला उतरायचं आहे आणि मला एक कार्यक्रम त्याच्या आधी अजून करायचा आहे. आणि म्हणून मी त्यांची परवानगी घेतली की भाषण करून इथनं पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची. मी आपली देखील सर्वांची परवानगी घेतो, त्यांची क्षमा मागतो, आपली क्षमा मागतो. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.